नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी म्हणजे सगळ्यांचं घरी दसरा चालू आहे, तर सगळी cleaning वगैरे चालू आहे. तर इथं ज्या माळा वगैरे होत्या माझ्या देवघरामध्ये, तर त्या सगळ्या मी काढल्या. त्या जे चिटकवल्या होत्या त्यामुळे मला ते वॉशही करता येत नव्हत्या. तिथल्या तिथं स्वच्छ पुसून वगैरे घ्यायची मी, पण प्रॉपर काढून वगैरे वॉश करता येत नव्हत्या. तर त्यामुळे म्हणलं आपण चेंज करू, थोडंसं छान ॲक्टिव्ह देवघर आपलं बनवू. आणि म्हणजे आधीही छान दिसायचं, पण म्हणलं वेगळं घरात जर आपण वेगवेगळं काय काय रिन्यू म्हणजे करत राहिलो तर आपल्याला पण असं फ्रेश आणि छान वाटतं. आणि आमचं घर म्हणजे खूप मोठं आहे, पण ते थोडंसं काम राहिले. आणि असं वन रूम किचन असं माझं घर आहे. तर ते जेव्हा होईल तेव्हा छान देवघर घेईनच मी, पण तोपर्यंत म्हणले की आपण देवघर आत्ता छान रिन्यू करूया. त्यामुळं मग मी असे मेशोहून वॉलपेपर मागवले. तर म्हणलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया की मी माझं देवघर कसं रिन्यू करणार आहे. आणि हे वॉलपेपर मला खूप छान भेटले, खूपच मस्त आहेत. जे असे स्टाईल असतात ना, तर तसंच खूप दिसतंय असं, म्हणजे डिझाईन वगैरे आहे. एकच नंबर वॉलपेपर आहे, मला खूप आवडला, त्यामुळं मग मी घेतला. तर मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, सुवर्णाचं ब्लॉग म्हणून आहेत, तर त्यांच्या व्हिडिओमध्ये मी हे बघितलं होतं, त्यांनी रिव्ह्यू दिला होता की हे वॉलपेपर छान आहे. तर त्यामुळं मग मी पण म्हणजे परचेस केले की चला आपण पण असंच देवघराला सजवूया. आणि एका ह्याच्यामध्ये 3 असे शीट आलेले आहेत. तर मी आधी माप वगैरे घेईन आणि बघेन की कसं लावायचं, काय लावायचं. तर खालचं पण जे टॉप आहे तर ते खूपच अस्ताव्यस्त असल्यासारखं वाटतंय मला, तर त्यामुळे मी तेही चेंज करणार आहे. आणि जो माझा चौरंग पण याच्या खाली अडकून राहतो, कधी कधी आपल्याला लागतो, म्हणजे दुसरी काही पूजा वगैरे मांडायची असेल त्यासाठी. आणि मग ते नेमके ऐन वेळेला ते चौरंग नसतो, त्यामुळे मग तो चौरंग पण मी काढणार आहे. आणि फक्त जो हा टेबल आहे छोटा, तर तो ठेवणार आहे आणि त्याच्यावर एक छान अशी प्लायवूडची फळी आहे तर ती ठेवणार आहे. तोपर्यंत असं छान असं डेकोरेट करायचा म्हणजे प्रयत्न चालला आहे माझा की एकदम देवघर असं छान फ्रेश दिसलं पाहिजे. आणि व्हाईट कलर आहे त्यामुळे खूप छान दिसेल. खरंच खूप छान आहे हे वॉलपेपर, अगदी फ्रेश असं वाटणार आहे याच्याकडे बघून. आत्ताच खूप भारी वाटते, लावलं पण खूप छान वाटेल. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करून सांगत जा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत किंवा माझ्याकडून तुम्हाला व्हिडिओ कसे म्हणजे कशा प्रकारचे व्हिडिओ हवेत, तर तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आपले जवळजवळ 1000 सबस्क्रायबर व्हायला आलेले आहेत, तर तुम्ही अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि पाहत असाल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा सगळं जे टॉपवर सगळं ठेवलेलं आहे ते सगळं काढून घेणार आहे. आणि हा जो फोटो आहे तर तो पण मी दुसरीकडे अडकवेल कुठेतरी. आणि म्हणलं हा खिळा निघतोय की नाही, तर नाहीतर मग मी आतमध्येच ठोकून ठेवणार होते, पण मग थोडासा ओढला तर तो निघाला. आणि हे जे सगळं म्हणजे देवघरातलं सामान आहे तर मी त्यातलं पण हे सगळं सॉर्ट आउट करणार आहे. म्हणजे जे काही लागत नाही वगैरे ते सगळं मी काढून ठेवणार आहे बाजूला. खूप खूप पसारा झाला आहे असं वाटतंय मला, त्यामुळे मी सगळं असं व्यवस्थित ठेवणार आहे. आणि दसरा म्हणलं की खूप कामं असतात, पण खूप छान वाटतं, घर अगदी क्लीन होतं. आपण एरवी भांडी वगैरे घासतो किंवा सगळं स्वच्छ वगैरे करतो, पण दसऱ्यात जसं स्वच्छ करतो तसं म्हणजे इतर टायमाला होत नाही. त्यामुळे मग सगळं क्लीन करायला घेतलं. आणि आता मी जे देव माझ्याकडे सगळी देवं आहेत, तर मी आता ठरवलं आहे एकही मूर्ती घ्यायची नाही, जेवढ्या आहेत तेवढ्या इनफ आहेत. म्हणजे सगळं जेवढ्या असायला पाहिजे तेवढ्या सगळ्या मूर्त्या आहेत माझ्याकडे. आणि माझा जो पहिला व्हिडिओ होता तर त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कोणते देव असायला पाहिजे, कोणते देव नसायला पाहिजे घरात, म्हणजे किती देव असायला पाहिजे तर ते. आणि माझ्याकडे बऱ्यापैकी सगळे देव आहेत, त्यामुळे मी आता ठरवलं की एकही देव घ्यायचा नाही किंवा एकही जास्तीचं भांडं घ्यायचं नाही. म्हणजे घेताना काही वाटत नाही आपल्याला, पण क्लीन करताना म्हणजे ते घाणही ठेवू वाटत नाही, त्यामुळे सगळं स्वच्छ क्लीन करायला खूप वेळ जातो आणि म्हणजे वेळ लागतो. पण मग आहे तेवढंच अगदी स्वच्छ आणि क्लीन ठेवायचा प्रयत्न करायचा असं ठरवलं आहे मी. बघू तर म्हणजे घेतलं तर काही गौरी गणपतीसाठीच घेईल, देवघरात तर काही घेणार नाही. तरी कुठे गेलं तर म्हणजे मोह आवरत नाही आपल्याला, पटकन असं काही आवडलं तर अगदी मग जाऊ दे चला घेऊया असं होतंच. पण माझा प्रयत्न आहे की मी काय घेणार नाही आणि आहे तेवढंच सगळं स्वच्छ ठेवणार. चला तर
बोल ना. बोल.
तू दाखवतो का?
हा?
तू दाखवतो?
हा?
ये इकडे चल.
बोल ना आता. बोल.
ये की इकडं.
<laughs> तर आमच्या श्लोकला ना ही गाडी आणली आहे आणि तो म्हणतोय की व्हिडिओमध्ये दाखव मम्मा की मला गाडी आणली आहे. तर खूप छान गाडी आहे, खूप दरवाजे वगैरे सगळं उघडता येतं आणि लाईट वगैरे पण लागते. कसं श्लोकचा आमचा बर्थडे होता आणि त्यामुळे त्याला गाडी आणली आहे. गाणं लावून दाखव.
गाणं नाही लागलं.
ही लागते ना, असं वाजते ना.
तसं बघा आता. आता हा
हां बरं, हॉर्न वाजव. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आमच्या श्लोक दादाची गाडी कशी आहे. सांगतो.
चांगली.
हां.
चला तर मग श्लोकच्या गप्पा झाल्या आणि आता पटापट कामाला लागते मी. तर असंच मध्ये मध्ये करत असतो तो, त्यामुळे त्याला म्हणजे थोडंसं समजून सांगावं लागतं की बाबा तू खेळ, मी काम करते. तर त्याचं गप्पा टप्पा झाल्या की मग आता हे सगळं मी काढून घेते. आणि मला वाटतच होतं की इथं पाल असणारच आणि अगदी छोटीशी एक पाल होती आणि तिला मी म्हणजे हकलून लावली. मला खूप भीती वाटते पालीची त्यामुळे. आणि म्हणलं जाऊ दे थोडा वेळ जाऊ दे तिला, नंतर ना मग स्वच्छ करू आपण. आणि मग थोड्या वेळ मी तिला वरती जाऊ दिली, मग तिथलं झाडून वगैरे घेतलं. तर आमच्या इकडे म्हणजे दसऱ्याला सगळं स्वच्छ करतात, भांडी मांडणीची भांडी वगैरे घासायची, गोधड्या वगैरे धुवायच्या, सगळे म्हणजे कपाटातल्या सगळ्या साड्या कपड्या सगळं सगळं धुवून टाकतात. पण काय काय ठिकाणी दिवाळीला वगैरे स्वच्छ करतात. आमच्या गावाला तर म्हणजे गोधड्या धुवून टाकायच्या, कपडे धुवून टाकायचे आणि मग ते नवीन कपडे वगैरे घालून मग ते सगळं काढून ठेवायचं. आणि ज्या दिवशी घट बसताल त्या दिवशी ते घ्यायचं, म्हणजे जे काही कपडे धुवून ठेवले असतील ते सगळे त्या दिवशीच वापरायला काढायचे. त्याच्या आधी फक्त धुवून धुवून असं गाठोडं असतं ना तर ते बांधून ठेवायचं आणि मग नंतर ना मग त्याला म्हणजे हात नाही लावायचा, तर सगळं स्वच्छ धुवून धुवून ठेवायचं असं. पण सिटीमध्ये म्हणजे तेवढं काही पॉसिबल होत नाही. त्या आम्ही सगळं स्वच्छ धुवून कपाट वगैरे स्वच्छ पुसून वगैरे म्हणजे ते जिथल्या तिथे सामान ठेवून टाकतो. म्हणजे घटं बसूस तर ते वापरायचंच नाही किंवा त्याला हातच नाही लावायचा, असं काही पॉसिबल होत नाही. त्यामुळे फक्त सगळं क्लीन करून ठेवून द्यायचं असं करते मी. आणि आता माझा फायनली सगळा दसरा झाला आहे, फक्त देवघर राहिलं होतं. आणि मी जे वॉलपेपर जे ऑर्डर केलं होतं तर मी त्याची वाट बघत होते की म्हणलं आज येईल उद्या येईल, आणि फायनली ते आज आलं. आणि आज माझं सगळं काम आवरलं होतं, तर ते म्हणलं आपण देवघर आता क्लीन करून घेऊया. तर मी जे फुलांच्या माळाचं जे म्हणजे डेकोरेशन केलेलं होतं तर ते मी असंच 2 वर्षापूर्वी दसरा होता तर तेव्हाच मी ते केलं होतं. आणि म्हणलं आपण आता दसरा पण आहे तर आपण देवघर पण थोडंसं डेकोरेट करूया. असं मला घरात काही काही चेंजेस वगैरे करायला खूप आवडतं आणि खरंच थोडंसंही काही घरात आपण चेंज केलं तरी खूप खूप असं फ्रेश वाटतं. आपण जे असं म्हणजे डबे किंवा बरण्या त्या पण आपण असं जागा वगैरे त्यांची बदलली किंवा असं थोडंसं तिथं काहीतरी लुक चेंज केला किंवा एखादं मनी प्लांट ठेवलं तरी खूप ॲक्टिव्ह वाटतं आणि खरंच खूप फ्रेश वाटतं. काम करताना पण खूप असं म्हणजे कंटाळा वगैरे येत नाही, असं छान वाटतं. तर माझं असं सारखं काही ना काही चालू असतं त्यातल्या त्यात. तर ही फळी कापायला पण मला खूप वेळ लागला, पण फायनली ती मी <laughs> कट केलीच. आणि आता इथं मी चेक करते की बाबा किती आपल्याला लागेल काय, तर का तर एकदा हे चिटकवलं तर ते लवकर म्हणजे निघत नाही आणि निघालं तर परत नंतर न चिटकत नाही त्यामुळे. आणि खरंच क्वालिटी खरंच खूप छान होती. आणि मला हे 285 मी म्हणजे ऑनलाईन पेमेंट केलं त्यामुळे मला 285 रुपयाला हे पडलं. आणि तुम्ही जर कॅश ऑन डिलिव्हरी केली तर हे 300 मी चेक करून तुम्हाला नक्की सांगेन किंवा मी खाली लिंक देईल तुम्हाला हवं असेल तर लिंक देईन मी याची. 300 रुपयाला काहीतरी पडेल आणि खरंच खूप छान आहे, त्यामुळे म्हणलं आपण हे लावूया. आणि असं म्हणजे फ्रेश कलर व्हाईट कलरमध्ये देवघर असं व्हाईट किंवा कलरमध्ये वगैरे असावं, त्यासाठी मग म्हणलं आपण व्हाईटच कलर मागवूया. भिंतीला मॅच झाला तरी चालेल पण तिथल्या तिथे असं छान दिसेल त्यासाठी. आणि ज्या माळा आहेत तर त्या पण धुवून वगैरे स्वच्छ मी ठेवून दिल त्या, का तर गौरी गणपतीला कितीही डेकोरेशनचं सामान असलं तरी ते मग परत अजून कमीच पडतं. काहीतरी म्हणजे काहीतरी आणावी, काहीतरी थोडीशी शॉपिंग करावी असं असतं माझं गौरी गणपतीला. पण मी यावेळेस म्हणजे काही शॉपिंग केली नाही गौरी गणपतीला. जे म्हणजे खूप सामान आहे आमच्याकडे, अक्षरशः 2 अशा गोण्या असतात ते भरून ठेवलेले आहे आम्ही. त्यामुळे मग तेवढ्याच सामानात माझं खूप छान डेकोरेशन झालं होतं आणि तेही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडले होते. मी अगदी व्यवस्थित म्हणजे चिटकवायचा प्रयत्न करतच होते, पण तरी पण माझ्याकडनं थोडंसं ते म्हणजे पेपरच चिटकून निघायचा राहिला, त्यामुळे मग मी तो चाकूने थोडंसं तिथं कट केलं आणि मग परत छान चिटकवून घेतलं. तर हे चिटकवताना खरंच खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग एकदा जर आपण चिटकवलेलं जर काढलं तर ते चिटकत ना, परत चिटकत नाही. आणि फेविकॉलने वगैरे काही चिटकवायचं म्हणलं तर ते काही व्यवस्थित चिटकत नाही. माझ्याकडे आम्ही ह्याच्या आधी पण हे किचनसाठी वगैरे असे वॉलपेपर यातनं साधेच मागवले होते, पण ते खरंच खूप छान असतात. आणि आता हा तर त्यापेक्षा म्हणजे चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यामुळे हा खूप छान टिकेल. आणि फायनली हे सगळं माझं लावून झालं आहे.
खूप वेळ गेला माझा लावायला आणि फायनली हे माझं सगळं चिटकवून झाले आणि खूप छान दिसत होतं आणि म्हणजे अगदी व्हाईट व्हाईट दिसत होतं, अगदी अशी स्टाईल वगैरे काही बसवली काही असं दिसत होतं. तर मी खाली पिवळं वस्त्र असतात ते पण अंथरून घेतलं आहे आणि आता सगळी मांडणी करून घेते. आता स्पेस खूप मोठा झाला होता, त्यामुळे मला म्हणजे सुचत नव्हतं की कोणती वस्तू कुठे ठेवू. आणि माझं नेहमी असतं की कलश आपला ईशान्य कोपऱ्यातच असला पाहिजे आणि जे आपल्याकडे श्रीयंत्र आहे ते पण ईशान्य कोपऱ्यातच असलं पाहिजे आणि महादेवाची पिंड असते ती पण त्याच्यासमोर कुठला देव नसला पाहिजे. तर ते सगळं मी म्हणजे विचार करूनच सगळी देवाची मांडणी करत होते. आणि असं स्पेस छान खूप असा असल्यामुळे आता छान असे सुटसुटीत वगैरे देव असा मांडता येतील मला. आणि हे सगळं मी खूप वेळ गेला माझं हे सगळं मांडायला, पण फायनली इतकं सुंदर दिसत होतं, पाहूनच खूप छान वाटलं, अगदी प्रसन्न वाटत होतं. तर मी 2 वाजता हे सगळं करायला घेतलं होतं, तर माझं 5 वाजता हे सगळं मांडून झालं. आणि ही मूर्तीला पण अगदी थोडीशीच जागा होती माझ्याकडे, पण आता खूप छान जागा झाली आहे. त्यासाठी मी छान असं पांढरं वस्त्र अंथरले, खाली छोटासा टेबल होता असा, तर तो मांडला आहे आणि त्याच्यावर पांढरं वस्त्र वगैरे अंथरून असं सगळं मांडून घेतलं आहे. तर ही मांडणी तुम्हाला कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि हा माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळं असं म्हणजे स्टोअर करायला पण खूप जागा भेटली आणि जे काही लागत नाही ते पण मी काढून ठेवलं आहे, म्हटलं पाण्यात विसर्जन करूया. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर आहे. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.